नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बीड ते परळी मार्गावर एक भीषण अपघात झाला असून या अपघातात पोलीस भरतीच्या सरावासाठी गेलेल्या तिघांना एस टी बसने चिरडल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड ते परळी रोडवर पोलीस भरतीच्या सरावासाठी गेलेल्या तीन तरुणांना भरधाव आलेल्या एस टी महामंडळाच्या बसने चिरडल्याची दुर्दैवी घटना घडली असून या भीषण अपघातात तिघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना आज रविवार दिनांक एकोणीस एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी घडली आहे. बालाजी मोरे, ओम घोडके आणि विराज घोडके राहणार घोडका राजूर बीड असे मयत झालेल्या तरुणाचे नावे आहेत. दरम्यान या घटनेची माहिती कळताच नातेवाईकांनी जिल्हा रुग्णालयात धाव घेतली होती. अपघातातील तिघांवर शवविच्छेदन करून त्यांचा एकाच वेळी घोडका राजुरी येथील स्मशानभूमीत अंत्यविधी करण्यात आला. या दुर्दैवी घटनेने मात्र राजुरी गावासह बीड तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान बीड तालुक्यातील घोडका राजुरी या गावातून पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तिघांचा भीषण अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याने बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासह घोडका राजुरी येथील सर्व ग्रामस्थांनी अपघातातील मयत सर्वसामान्य घरातील आणि गरीब असल्याने शासनाकडून त्यांच्या कुटुंबियांना मदत व्हावी अशी मागणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे केली होती. त्यानुसार राज्य परिवहन मंत्रालयाकडून मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी दहा लक्ष रुपयाची मदत जाहीर करण्यात आली आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.